करमाड गावातून जाणाऱ्या प्रस्तावित 60 मीटर रुंदीच्या रस्त्याच्या विरोधात ग्रामस्थांनी सोमवारी विभागीय आयुक्त तथा छत्रपती संभाजीनगर महानगर विकास प्राधिकरणाचे आयुक्त जितेंद्र पापळकर यांच्याकडे निवेदन सादर केले. या निवेदनाचे नेतृत्व फुलंब्रीच्या आमदार सौ अनुराधा अतुल चव्हाण यांनी केले. गावाच्या मध्यवर्ती भागातून जाणाऱ्या या रस्त्यामुळे गावातील अनेक जुनी घरं, धार्मिक व सामाजिक स्थळं बाधित होणार असून शेकडो कुटुंबांवर विस्थापनाचे संकट निर्माण होईल, अशी चिंता ग्रामस्थांनी व्यक्त केली. गावाची पारंपरिक रचना, धार्मिक शांतता आणि सामाजिक एकात्मता यावर या रस्त्याचा विपरीत परिणाम होईल, असा इशारा देत त्यांनी प्राधिकरणाने तयार केलेल्या विकास आराखड्यातील पर्यायी मार्गाचा विचार करण्याची मागणी केली. ग्रामस्थांनी सादर केलेल्या पर्यायी मार्गामध्ये गावाच्या दक्षिण बाजूने जाणाऱ्या आणि जिल्हा विकास आराखड्यात नमूद असलेल्या मार्गाचा समावेश आहे. हा मार्ग सटाणा गेटजवळून जात मुख्य महामार्गाला पुन्हा जोडतो. या पर्यायामुळे भूसंपादनाचा खर्च, घरांची तोडफोड आणि विस्थापनाचे प्रमाण कमी होणार असल्याचे ग्रामस्थांनी स्पष्ट केले. आमदार अनुराधा चव्हाण यांनी प्रशासनाची भूमिका स्पष्टपणे प्रश्नांत घेत गावाच्या हृदयातून रस्ता नेण्याचा निर्णय चुकीचा असल्याचे सांगितले. गावाच्या अस्मितेवर घाला घालणाऱ्या कोणत्याही प्रस्तावाला ग्रामस्थ कधीही मान्यता देणार नाही, असे सांगून पर्यायी मार्ग स्वीकारावा, असा ठाम आग्रह त्यांनी धरला. आयुक्त श्री पापळकर यांनी ग्रामस्थांनी मांडलेले मुद्दे गांभीर्याने ऐकून घेतले व निवेदनातील पर्यायी मार्गावरील सूचनांचा सखोल अभ्यास व तांत्रिक सर्वे करून पुढील पातळीवर विचार केला जाईल, असे आश्वासन दिले. यावेळी माजी सरपंच दत्ता उकरडे, कैलास उकरडे, ज्येष्ठ पत्रकार भाऊराव मुळे, रवी करमाडकर, जनार्दन मुळे, आज्य उकरडे, दुर्गेश जैस्वाल, रामेश्वर उकरडे, सचिन उकरडे, अभिमन्यू उकरडे, बाला जैस्वाल, फिरोज शेख, कदीर सय्यद, सचिन तारो, रामेश्वर सोळुंके यांच्यासह करमाड गावातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.